चांगदेव गुले कुठं असताना आपली गाडी निघालेली आहे. आपले या ठिकाणी मित्र बोलवालेले आहेत, आपण गाडी पशी जायचं आहे. वळा सेमी 4 सुटण्यासाठी सज्ज. चौथ्या सेमीत 7 गाड्या, 7 गाड्यांमध्ये लढत पाहायला मिळणार. नशिबात कुणाच्या गुलाल आहे चौथ्या सेमीत. हलगीवाले, अय हलगीवाले, अय डफडू सुटला. सेमी फायनल 4 सुटला. 4 मध्ये 7 गाड्या पळतात, 7 गाड्यांमध्ये धुरळा उडायला लागला. खेळ चिली पिल्यांचा, आदत बच्चांचा, भावी हिंद केसरी महाराष्ट्र केसरी यांचा. सुंदर अशा गाड्या पळतात. पड्याल तिकडे चॉकलेट पळतोय, अतिशय सुंदर आणि चॉकलेटचं निर्वाद वर्चस्व. चॉकलेट आणि भैरव पळत होता, शेवटच्या क्षणापर्यंत निर्विवाद वर्चस्वात पळत होता, परंतु पंच निकाल देतील तो अंतिम असणार आहे. सेमी फायनल 4चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 4चा निकाल आहे. तास क्रमांक 6 मधून पाली गाडी नाचाय प्रसन्न सचिन ड्रायव्हर आरवी पैलवान चंद्रकांत भाऊ मांगडे मांगडेवाडी या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. चंद्रकांत भाऊ मांगडे मांगडेवाडी, सचिन ड्रायव्हर आरवी, आकाश भाऊ मांगडे मांगडेवाडी, शाहरुखभाई पठाण यांचा या ठिकाणी डावीला भैरव पाला आणि उजवीला बारामती एक्सप्रेस चॉकलेट पाला. सुंदर गाडी आणली. हर्षू ड्रायव्हर वागळवाडीकरांनी गाडी फायनल साठी पात्र. हर्षू ड्रायव्हरला या ठिकाणी भैरव बैलाचे मालक चंद्रकांत भाऊ मांगडे, आकाश भाऊ मांगडे, हा सचिन ड्रायव्हर शाहरुख पठाण यांच्याकडून 500चं बक्षीस आहे आणि समालोचन खात्यांना 500चं बक्षीस आहे. ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे. हर्षू ड्रायव्हर वागळवाडी. हा सेमी 1 मधलं ऑब्जेक्शन आहे, दात लावलेलं ते ऑब्जेक्शन पंचांनी जात चेक केलेलं आहे. त्याच्यामुळे 2 नंबरला कोण उतरलंय STC वाले आपण चेक करायचंय, पंचांनी सांगितलंय. उपाध्यक्ष इथं आहेत त्यांनी.